जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मग आपण सहा वाजता निघणार ते स्टेशनला जायला आणि मग तिकडे आपण वेटिंग एरियामध्ये थांबायचा असा डिसिजन घेतला, कारण ट्रेन नऊ पंचवीसची आहे, त्यामुळे नऊ पंचवीसपर्यंत आपल्याला सहा नंतर जेव्हा जाऊ तेव्हा थांबायचंच आहे. तर आता तर आता रात्रीच्या जेवणासाठी, म्हणजे जेवण तर नाही, पण आम्ही आलो आहे मॅगडीमध्ये. कॉम्बो मागवला आहे, मॅगडीमध्ये आलो आहे, कारण इकडे ऑप्शन तर तेच होते मॅगडी आणि समोर एक रेस्टॉरंट होता तो, बाकी काही ऑप्शन तर नव्हतं. हे बघा इथे गाडीचं काहीतरी हे झालंय, ब्लास्ट झालं वाटतं सी एन जी. फायर ब्रिगेडची पण गाडी आली. पेटली का? पेटले वाटतं, पेटले.
व्हिडिओ करा.
चला व्हा पाठी, गाडी पेटली. अजून एक फायर ब्रिगेडची गाडी आली मोठी. बघा इकडे गाडीने म्हणजे आता या ओमनीने पेट घेतलाय, तर वास इथपर्यंत येतोय जळाल्याचा.
हा बघा एकता नगर रेल्वे स्टेशन पूर्ण तिरंग्यामध्ये सजलाय रोज संध्याकाळी. आणि तुम्ही बघितलं तर इकडे पे जो पेट्रोल पंप आहे तिकडे गाडीचं वाटतं सी एन जी ब्लास्ट झालेला, तर दोन हे फायर ब्रिगेडच्या गाड्या आलेल्या. तर जाऊया आता आपण आतमध्ये.
आठ Ekta Nagar Dadar superfast express Ekta Nagar से चलकर वडोदरा सूरत के रास्ते दादर को जाने वाली अपने निर्धारित समय इक्कीस बजकर।
येत आहेत. हे बघा, तर आपली ट्रेन आले, अवंतिका एक्सप्रेस दादर एकता नगर. आणि असं चालले आता ही ट्रेन रिटर्न परत अशी जाणार. हे ह्याच्यानंतर स्टेशन कोणता? वडोदरा. अशी वडोदरापर्यंत जाणार आणि तिकडनं परत तिकडची इंजिन निघणार, पाचच्या बाजूला लागणार आणि परत ह्याच बाजूला जाणार, असं आहे. आणि आता जाऊया. आता गर्दी पण बघू शकता जनरलला, हे काही सर्व जनरलची गर्दी आहे. तर आता जनरलला जाऊया. चला कोण हा बघ आता जनरल डबे येतील. आता जाऊया पाटी. तर आता आपण डब्यामध्ये चढलोय, आपल्याला भेटलाय डबा. आणि बघा पूर्ण डबा रिकाम आहे, फक्त इथे आपण पूर्ण हा काय बोलूया हा एरिया म्हणजे इकडच्या चार आणि चार आठ सीट आपण घेतलेत आणि हे वरती झोपायला दोन. हे बघा आता जरा खाली उतरूया आपण, कारण इकडे तर कोण आलंच नाही. हे बघा हा डबा इकडे पण पुरा रिकामा डबा आहे, आपला जो डबा आहे तो.
म्हणजे आता तर काही गर्दी नाही एकता नगरला. हा बघा एकता नगर. मागच्या टायमाला पण आपण इकडेच होतो, याच डब्याला होतो आणि इकडच्या सीट पकडलेल्या ह्यावाल्या पहिल्यावाल्या. आणि आता आपण हे बघा ह्यावाल्या सीट पकडले, मधल्या मधल्या सीटा पकडलेत आपण मधल्या. हे बघा, कारण तिकडे कसं ट्रेन चालू झाली तिकडे हवा, त्यानंतरला तिकडं वॉशरूम वगैरेचा वास वगैरे येतो, त्यामुळे मग आपण ठरवलं का इकडे मधी पकडूया. तर आता हा वाला तर पूर्ण रिकामा आहे. ही बघा इथे फक्त इकडे तिकडे म्हणजे ह्या एक दोन तीन भरलेत, बाकी सर्व पूर्ण हा डबा पूर्ण रिकामा आहे. इथून पूर्ण ह्या खिडकीपर्यंत आत्तापर्यंत. आणि पाठी पण तुम्ही बघू शकता, पाठी पण एवढी इकडे गर्दी नाही या दोन डब्याला, कारण हे दोन डबे शेवटला आहेत. कारण म्हणजे आता पहिले वडोदऱ्यापर्यंत पहिले जाणार, कारण ही इंजिन अशी जाते वडोदऱ्यापर्यंत आणि वडोदऱ्याला गेली का ही इंजिन इकडनं निघते आणि हीच इंजिन परत जाऊन त्या साईडला लागणार आणि मग ही गाडी रिटर्न वडोदऱ्याहून दुसऱ्या रूटनी रूट चेंज करून परत ह्याच साईडला जाणार. असा हिचा रूट आहे. चला तर आता बघूया वडोदऱ्याला भेटू, कारण आता काय वडोदरा येईपर्यंत एक तास लागेल. नऊ तेरा म्हणजे अजून बारा मिनटं आहेत ट्रेन सुटायला. बघा नऊ अजून तेरा मिनटं, तरी तेरा पण नाही, नऊ सात आठ झाले असेल, कारण घड्याळ थोडा पाच चार पाच मिनटं पुढे आहे त्यामुळे. आणि बघा आपण इंजिन बघूया कोणती आहे ते, कारण ट्रेन तर आता काय सुटणार नाही. जरा इंजिनकडे जाऊन येऊया, कोणती वॅप सेवन आहे का वॅक सेवन नाईन आहे ते बघूया. आणि हे जनरेटर यान, हे का ही आपली इंजिन आहे. आणि आता हे बघा हा पूर्ण आपला स्टेशनचा इथे एंड. हा बघा आपला गाडी नंबर आता लाईटीमध्ये दिसत नाही, one two nine two eight, Ekta Nagar Dadar superfast express via Vadodara Surat. हे बघा वडोदरा कारशेडची इंजिन, हे इथे लिहिलेलं आहे वडोदरा कारशेड.
आणि इथून म्हणजे कोच पोझिशन, इंजिन, नंतर एल आर एम म्हणजे जनरेटरचा या जनरेटरचा डबा, जनरेटर यान, त्याच्यानंतरला एक दोन तीन चार जनरल डबे आणि पुढे मग नंतर रिझर्वेशन वाले A C, first A C, second A C, third A C, economy असे ते डबे चालू होतात. तर आता आता आपला डबा पूर्ण रिकामा आहे. आता वडोदरा वगैरे, वडोदरा सुरतला किती भरतोय ते बघूया. पूर्ण भरणार डबा तो, कारण मागच्या टायमाला पण तिकडेच म्हणजे गर्दी झालेली. आणि आता तर आपण वडोदरापर्यंत झोपून पण जाऊ शकतो. तो आता हे बघा, इकडनं जातो सुरुवातीला आणि मग इकडून आपल्या डब्यापर्यंत कोणच नाही, तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण सीट रिकाम्या आहेत दोन्ही बाजूच्या. आणि हे बघा इकडे आपले सीट. तर हे बघा, आपली ट्रेन एकता नगरवरून निघाली. आता थोडी नऊ पंचवीसचा टाइम आहे निघायचा, पण आता नऊ पस्तीसला निघाली, दहा मिनिटं लेट निघाली, पण ऑन टाइम जाणार ट्रेन, कारण काल अर्धा तास लेट निघालेली, ती पण ऑन टाइम आली. एकता नगरवरून निघाली. आता आपली अजून एक आपण रील शूट करतोय, लवकरच ही रील्स तुमच्या भेटीला येईल. बेवडा गँगची रील आम्ही शूट करतोय.